जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. शेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. त्रैगुण्य पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुळ कैसा, तेथे जडमुळ कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता.
पहिली गोष्ट ज्या म्हणजे प्रेरणेने म्हणा किंवा इच्छेने मला ही सेवा करायची संधी मिळाली. फार पूर्वी एक फोटो पाहिला होता की त्याच्यामध्ये गजानन महाराज, आपले अक्कलकोट स्वामी महाराज आणि गोंदवलेकर महाराज तिघांचा एकत्रित फोटो आहे. सगळे एकच आहे. स्वामींच्या कृपेने आज मला ही संधी मिळाली. प्रचिती तर सगळ्यांनाच येत असते. मला माझ्या खूप अडचणीच्या काळात ह्याच्यात हिने जे सावरले ते मी असं समजते की ते स्वामींच्या प्रेरणेने सावरलेलं आहे. आम्ही दोघी खूप म्हणजे जवळ आहोत आणि अशीच सेवा घडावी, अशीच तिची आणि माझी मैत्री राहावी ही स्वामीचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. 14 डिसेंबर मागचा रविवार, मार्गशीर्ष वद्य दशमी. काय झालं या दिवशी माहित नाही?
गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी.
गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी 14 डिसेंबरला झाली.
पुण्यतिथी.
कुठं? गोंदवलेला. आपण सगळे गोंदवलेला जाऊन आलो, त्यामुळे पटकन लक्षात यायला पाहिजे होतं.
गोंदवल्यामध्ये 10 दिवस महाराजांचा उत्सव अतिशय उत्साहाने आनंदात साजरा होतो. जणू काही तिथं अयोध्या नगरीच आलेली आहे असं. रामनाम जप, नामस्मरण, भजन, कीर्तन, प्रवचन अशी वेगळे विविध प्रकारचे कार्यक्रम आणि महत्त्वाचं सगळ्यात अन्नदान. सकाळी चहा, नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं पुन्हा जेवण, दुपारचा चहा, इतकं सगळं तुम्हाला एकही पैसा मोबदला न देता फुकट. आता फुकट म्हणता येत नाही, तो प्रसाद मिळतो आणि तिथं तिथं जे येतात त्यांना प्रसाद मिळतो, ते खरंच भाग्यवान आहेत. आणि तिथली शिस्त इतकी वाखाणण्यासारखी आहे गोंदवल्यातली. माहिती आहे तुम्ही सगळे अनुभवतात, जाताय, माहिती तिथं काय स्वच्छता आहे, शिस्त आहे, नियम अतिशय कडक आहे तिथले, पण कुणालाही दुखवत नाही कधी. नियम जरी त्यांनी कडक केले असेल, एखादा माणूस चुकला असेल तर बोलत नाहीत, मनाला लागेल असं बोल भस्के अंगावर येत नाही, त्यांना गोडीत सांगतात समजावून की असं नाही असं आहे बरं का. म्हणजे त्यामुळे तिथली शिस्त खरोखर वाखाणण्यासारखी, जसं गजानन महाराजांची आहे तशी गोंदवलेकर महाराजांची पण आहे. म्हणजे 19व्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये रामनामाचा मंत्र किंवा रामनामाचा जप रुजवणारे कोण संत होऊन गेले? गोंदवलेकर महाराज. आता सध्याची तरुण पिढी अध्यात्माकडे जास्त वळत नाहीये. एक तर त्यांना वेळ नसतो हे कारणच आहे, आणि आवडच नाहीये. ही आवड निर्माण करायची कोणी? घरच्या आईने निर्माण, लहानपणापासून निर्माण केली पाहिजे. आता पुन्हा अध्यात्माकडे सगळं जग वळायला लागलेलं आहे. तरुण मुलं सुद्धा आपण म्हणतो, पण हळूहळू ते तिकडं त्यांची वाटचाल चालू झालेली आहे. आता समजा अध्यात्मामध्ये त्यांना रस नाहीये, मुलांना नको वाटतं, एकतर वेळ नाहीये, पण या मुलांनी जर गोंदवलेकर महाराजांचं जर चरित्र वाचलं, रोजच्या दिवसाचं प्रवचन, रोज एक प्रवचन जर या मुलांनी वाचलं तर नक्की त्यांच्यामध्ये बदल होणार आहे. का तर रामनामाचं इतकं महत्त्व त्यांनी सहज साध्या शब्दामध्ये आणि आयुष्यात जी उदाहरणं आपण जीवन जगतो त्याच्यावर आधारित त्यांनी प्रवचन त्यांची आहेत. एक शब्द शब्द इतका सुंदर आहे ते प्रवचनामध्ये घेण्यासारखं आहे. एक शब्द जरी त्यातनं आपण अनुभवला तरी आपण कृतकृत्य झालो म्हणा. इतकं प्रवचन इतकं सुंदर आहे त्यांची रोजच्या दिवसाची 1 जानेवारीपासून 31 डिसेंबरपर्यंतची. आता लहानपण त्यांचं, गोंदवलेकर महाराजांचं लहानपणाचं नाव, पाळण्यातलं नाव होतं गणपती. त्याला सगळेजण काय म्हणायचे? गणू म्हणायचे. गणू पोटात असताना त्याच्या आईला सतत रामाचं नाव घ्यावं, दासबोध वाचावा, जप करावा असं सारखं वाटायचं. त्यामुळं त्यांच्या पोटी येणारं अपत्य कसं असणार आहे? तसंच असणार आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा अति नामाची ओढ लागली. इतक्या लहान वयामध्ये त्यांना गुरु करावा ही इच्छा झाली. खूप लहान वयामध्ये त्यांना वाटलं 12व्या वर्षी गुरु करावा. 12व्या वर्षीच्या मुलांना कळतं का गुरु म्हणजे काय? म्हणजे हे काहीतरी वेगळं ह्यांच्यामध्ये होतं. आता समजा त्या गणूला कुणी जरी तुमच्या आमच्यासारख्यांनी किंवा त्याच्या आईनी बाबांनी गावातल्या लोकांनी पैसे दिले, त्यांनी विचारायचं का रे तुला इतके मी पैसे दिले, काय करशील या पैशाचं? ते काय म्हणणार, काय सांगणार? अन्नदान नाही. आधी देणार गरिबांना, नंतर देणार पंगू लोकांना, नंतर देणार अंध लोकांना, आणि राहिलेले पैसे गरिबांना वाटून टाकणार. मी एकही पैसा जवळ घेणार नाही, मला पैशाचा मोहच नाही. 12 वर्षाचा मुलगा ही त्यांची वाक्य आहेत. आता नक्कीच हे मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्यामुळं त्याच वयामध्ये हा कोणीतरी मोठा होणार असं सगळ्यांना वाटू लागलं. मग त्यांना वाटायला की आता आपल्याला गुरु केला पाहिजे, गुरु करायचाच आहे त्यांना. मग आता गुरु शोधायला जायला पाहिजे. खरं तर गुरु शोधायचं नाहीये, गुरु आपल्याकडे येतात. पण हे गुरु शोधत फिरले. कुठे गेले? पहिल्यांदा गेले काशीला. काशीला काय नाव त्यांचं? तेलंग स्वामी. काशीचे तेलंग स्वामी त्यांच्याकडे गेले. अक्कलकोटचे स्वामी समर्थ त्यांच्याकडे गेले. माणिक प्रभू त्यांच्याकडे गेले. आणि रामकृष्ण परमहंस यांच्याकडे पण ते गेले. त्यांनी सांगितलं, त्यांनी आदरातिथ्य केलं, त्याचं स्वागत केलं छान आनंदाने, त्याची विचारपूस चौकशी केली, हाकलून दिलं नाही त्याला. ते म्हणले आम्ही तू आत्ता कुठा कुणाकडे जाऊन आलास? रामकृष्ण परमहंस शेवटी विचारतात. त्यांनी नावं सगळी सांगितली. यातले तुझे कोणीही गुरु होणार नाही, तुझा गुरु कुठेतरी बाजूला अजून आहे, लांब आहे तो अजून, तुला भेटेल, तू जा तिकडं. मग गुरुच्या शोधात सतत फिरत राहिले. शेवटी त्यांची नांदेडच्या एका जवळच्या खेडेगावामध्ये संत तुकामाई यांची भेट झाली आणि तिथं त्यांना गुरु भेटले. भेटले म्हणजे आता अजून त्यांचा संवाद व्हायचा होता. ते म्हणजे बाळा कशासाठी आलास तू? मला गुरु करून घ्यायचंय, मी सगळीकडे जाऊन मला कुणी स्वीकारलं नाही. आता गुरु काही साधे असतात, शिष्यत्व द्यायचं म्हणजे परीक्षा घेणार.
परीक्षा घ्यायची. ती इतकी कडक आणि कठोर परीक्षा घेतली त्याची. सगळ्या परीक्षेत तो कशासाठी परीक्षा घेतली? त्याच्या ठिकाणी असणारा अहंकार, त्याच्या ठिकाणी असणारा मीपणा, अहंभाव उतरलाच पाहिजे, गेलाच पाहिजे, अशा परीक्षा घेतल्या आणि त्या परीक्षेत तो उत्तीर्ण झाला. आणि दुसरं, सतत त्याचे अपमान करत होते. म्हणजे अपमान केला की माणसाला कसं वाटतं? वाईट वाटतं. अहमपणा असतो, अपमान झाला की वाईट वाटतं. त्याचा अहमपणा घालवण्यासाठी सतत त्याचा अपमान केला, पण तो त्या परीक्षेला उतरला आणि तुकामाईने त्याला शिष्यत्व दिलं. आणि गोंदवलेकर महाराजांचे गुरु कोण झाले? संत तुकामाई. आपल्याला नाव तुम्ही ऐकून असाल तुकामाई नाव, गोंदवल्यात फोटो आहे बघा तुकामाईंचा. आता त्यांचा शोध संपला, गुरु भेटले. त्या गुरुंनी त्यांना ब्रह्मचैतन्य ही उपाधी दिली आणि श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र त्यांना गोंदवलेकर महाराजांना दिला. आता गुरुच्या शोधात असताना ते बैराग्याच्या वेशात होते, पण आता वय झालं होतं, घरचे आग्रह करावे लग्न करायला पाहिजे. शेवटी त्यांचं लग्न झालं आणि ते गृहस्थ आश्रमात आले. त्यांच्या पत्नीचं नाव होतं सरस्वतीबाई. खूप छान त्यांना बायकोची साथ लाभली, पण तिला आयुष्य जास्त नव्हतं. अर्धवट संसार सोडून ती हे जग तिने सोडलं. आता तसे गोंदवलेकर महाराज तरुणच होते. मग घरच्यांनी आग्रह केला, अरे गेली पहिली बायको तरी तू दुसरं लग्न करायला पाहिजे, संसारात तुला आता रस वाटला पाहिजे. त्यांना नव्हताच रस. ठीक आहे म्हणले, चालेल मी लग्न करतो. त्यांनी लग्न केलं कोणाशी? जन्मांध असणाऱ्या गीता, काय नाव त्यांचं, गीतामाईशी लग्न केलं. जन्मांध होती, व्यंग होतं. आणि हे लग्न करून त्यांनी जगापुढे एक आदर्श घालून दिला. काय संसार केला असेल अंधबाईशी? आदर्श आहे की नाही हा मोठा? पण त्यांना संसारात रस नव्हता, केवळ आईच्या आग्रहास्तव त्यांनी लग्न केलेलं होतं. असो, त्यांच्या गुण म्हणजे खेळण्यात ते पटाईत होते, पोहण्यात पटाईत होते, वेगवेगळ्या कविता करत, काव्य रचत, हस्ताक्षर अतिशय सुंदर होतं त्यांचं. हस्ताक्षराचे नमुने तिथं आहेत बघा गोंदवल्यात. आणि रामावर आणि नामावर, रामावर आणि नामावर विश्वास ठेवणं म्हणजे काय हे त्यांच्या चरित्र वाचल्यानंतर कळलं की नाम आणि राम हे दोनच अक्षर, त्यांनी दोनच शब्द का दिलेले आहेत. त्यांचं जर चरित्र पूर्ण वाचलं तर या दोन्हीचा अर्थ आपल्याला लक्षात येतो. त्यांनी गोंदवल्यामध्ये स्वतः रामाच्या मूर्तीची स्थापना केली आणि सांगितलं त्यांनी, तुम्ही रामाकडे नुसतं बघा, ते मूर्ती म्हणून बघू नका, त्याच्यात परमेश्वर बघा, त्याच्यात राम बघा आणि स्वतःलाही त्याच्यात बघा.
एक प्रसंग असा होता, मंदिराचं काम चालू होतं, महाराज स्वतः होतेच तिथं, महाराजांच्या देखरेखीखाली चाललं होतं. एक महिना झाला, कामगार चालूच होतं काम, सगळं साहित्य दगड विटा काय काय जे साहित्य लागतं ते सगळं संपलं. कामगारांना जेवायला सुद्धा आता काही पैसे नव्हते, शिदा संपला होता. आता काय करावं, महाराजांना प्रश्न पडला. आणि हे लोक म्हणले नाही आता आम्ही, तुम्ही पैसे देत नाही, साहित्य संपलेलं आहे, जेवणाचे आपले हाल व्हायले, तर आता आम्ही जातो, पुन्हा तुम्ही आम्हाला बोलवा. महाराज म्हणले कामगारांना काळजी करू नका, हा बसलाय ना इथं रामराय, आपली काळजी घेईल, आपल्या मदतीला संकटाच्या वेळी धावून येईल, तुम्ही जाऊ नका, थांबा. एवढं म्हणतात नाही तर तो मोठा, खूप मोठा एक दाता महा तिथं आला मंदिरापाशी आणि मला देणगी द्यायची म्हणून सांगितलं. बरोबर महाराजांचा प्रश्न त्यांनी सोडवला. दुसरा प्रश्न, मंदिराचं काम निम्म्याच्या वर झालं होतं. महाराजांच्या मनात आलं की आपण एक 100 जोडप्यांना म्हणजे 200 लोक झाले, 100 जोडप्यांना आपण जेवायला द्यावं. आता लोकांना बोलवलं, लोकांनी भजन केलं, कीर्तन केलं, नामस्मरण केलं, जप झाला, ध्यान झाला, स्वयंपाक कुठे? स्वयंपाकाची भांडी मागं नुसती वाजत होती, पण त्यात शिदा कुठं होता? शिदा नव्हताच. पुन्हा संकट आलं, पुन्हा महाराज रामरायाचा धावा करू लागले. 100 जोडपे म्हणजे 200 लोकांना मला जेवण द्यायचं, इथं तर काहीच नाहीये. एवढ्यात दारामध्ये 3 बैलगाड्या आल्या आणि त्या तिन्ही बैलगाड्यामध्ये भरपूर शिदा होता की 200 लोक जेवतील एवढा. त्या गाड्याचा जो मालक होता तो सावकार होता आणि त्याला मुलगा झाला होता आणि त्यांनी नवस बोलला होता की मी गोंदवल्यात जाऊन 200 लोकांना जेवायला देईन. आणि महाराजांचा प्रश्न त्यांनी सोडवला. महाराज नेहमी सांगत काय की तुम्ही नाम घ्या आणि नाम घेत घेत कर्म करा. नाम घेत घेत जर कर्म केलं तर तुमच्या ठिकाणी राम आल्याशिवाय राहणार नाही. गोंदवल्यात महाराजांनी सर्व जगाला उपासनेचा मार्ग कोणता दिला? नामसाधना. कोणता दिला? फक्त नाम घ्या, तुम्ही नामाशिवाय काहीही करू नका, पण नाम जर घेतलं तर राम तुमच्या मागं उभा असेल. संकटकाळी तर येणारच येणार, पण सतत तुमच्या तोंडात नाव असेल तर राम तुमच्या मागं आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या अडचणी सगळ्या संपतील, योग्य मार्गावर ते नाम तुम्हाला घेऊन जाईल. आता कोणी कोणी लोक म्हणतात कसं नाव घ्यायचं असतं, नाम काय असतं? काही अडाणी लोक असतात तसे. नाम घ्यायचं म्हणजे काय, कुणाचं घ्यायचं?
आता हा प्रश्न विचारणार म्हणजे नाम कसं घेऊ म्हणजे मी पेढा कसा खाऊ विचारण्यासारखा आहे. तुम्ही पेढा कुठनं कसंही खाला तरी गोडच लागणार किंवा या बाजूने खावा, त्या बाजूने खावा, उलटा खावा, सुलटा खावा, कसाही खावा, ते गोडच लागतो. तसं तुम्ही नाम कुठल्याही कुठल्याही प्रकाराने कुठल्याही तऱ्हेने घ्या, नाम घेतलं की ते नाम तुम्हाला बरोबर राम तुमच्या योग्य कर्माकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. तुम्हाला त्यातलं जे काही नामाचं महत्व आहे, नामाचं पुण्य आहे, ते तुम्हाला नक्की मिळणार असं महाराज सांगतायत बरं का. आता काय नामाची दीक्षा घ्यायला पाहिजे. दीक्षा घेतल्याशिवाय आपण कसं नाम घ्यायचं म्हणतात ना, दीक्षा घ्यायची म्हणजे काय, अनुग्रह घेणे. मग घ्यायची का दीक्षा? आणि महाराजांनी पण उपदेश केला पाहिजे. तुम्ही दीक्षा घेता महाराज उपदेश करतात. आपण नाव घेतो देवाचं, पण गुरुच्या तोंडातनं जे नाव येतं त्याला, त्या नावाला गुरुसत्तारूप प्रकट होतं. महाराजांच्या तोंडातनं जे नाव येईल, तुम्हाला जो मंत्र देणार आहे, नाव म्हणजे मंत्र तुम्हाला जो देणार आहे अनुग्रहाच्या वेळेला, तुम्ही नुसतं श्रीराम जयराम जय जयराम तुम्ही नुसतं म्हणा, काही बिघडणार नाही, काय तुम्हाला पुण्य मिळणार, देव तुमच्या पाठीशी येणार. पण गुरुच्या नाव तोंडातून हा जो मंत्र येणार आहे त्यात गुरुची सत्ता असते त्या नामामध्ये, म्हणजे केवढा मोठा. हा, अहो साध्या साध्या शब्दामुळे आपल्याला कुणी आधार दिला, मैत्रिणीनी, शेजारणीनी, आपल्या सखीनी किंवा आईनी, वडिलांनी, आपण संकटात आहे किंवा आपल्याला काही कुठली आपल्यावर संकट आलेले आहे आणि त्यांनी आपल्याला शब्दाचा नुसता आधार दिला किती छान वाटतं. आणि अहो मग गुरुच्या तोंडातनं जर तो शब्द आला तर किती केवढा हजार पटीने तो आपल्याला आधार वाटेल की. म्हणून गुरुच्या नामाला, गुरुच्या तोंडी येणाऱ्या नामाला महत्व आहे, म्हणून अनुग्रहाला महत्व आहे. नाव काय सगळेच घेतात की, पण मंत्र हा गुरुच्या तोंडातनच आला पाहिजे, त्यांच्या मुखातूनच आला पाहिजे, त्याला वेगळं वैशिष्ट्य म्हटलेलं आहे नामाला. आता मुंगळ्याला खडीसाखर आहे, मुंगळ्याला आमंत्रण द्यावं लागतं का? इथं खडीसाखर ठेवली या, बरोबर वाट काढत शोधत बरोबर तिथे येतात. तसं तुम्ही काय करायचंय, खडीसाखर बनायची. खडीसाखर बनायची म्हणजे काय करायचं, भगवंताशी अनुसंधान आणि अखंड नामस्मरण. मग तिथं तुम्ही जर हे केलं तर ते मुंगळ्यासारखे, मुंगळे कसे धावत आहेत तसे गुरु राम प्रभू धावत येतील तुमच्या मागे, चला इथं नामस्मरण चालू आहे, हो की नाही. म्हणून तुमच्या आपल्या हृदयामध्ये नामस्मरणाची ज्योत सतत तेवत ठेवली पाहिजे. एखाद्याला असं वाटतं की सगळं नाव, देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, तुम्ही सांगता हो, पण आम्ही ऑलरेडी घेतच असतो देवाचं नाव, पण ते कोणाच्या मुखातनं आलं पाहिजे, गुरुच्या मुखातनं आलं पाहिजे.
लोक म्हणतात नाव कुठपर्यंत घ्यायचं, किती दिवस घ्यायचं, त्याला काही मर्यादा आहे का, का आपलं घेतच राहायचं, उगी नाही तर शंका विचारतात. समजा एखाद्याला गुंगीचं औषध द्यायचं, औषध दिलं, मग तो त्याला गुंगीचं औषध त्याला लागलंय का नाही, त्याच्यापर्यंत त्याचा परिणाम झाला का नाही आपण कसं ठरवतो? त्याला डॉक्टर 1 2 3 4 5 हा अंक मोजायला लावतात. मग जिथं अंक थांबला म्हणजे तो म्हणायचा थांबला, आता हा गुंगी आली, त्याला हा बेशुद्ध झाला. तसं तुम्ही त्या सतत रामाचं नाव घ्या, सतत रामाचं नाव तोंडात पाहिजे, नामस्मरण करा. त्याला जसं हा नामस्मरण घेताना मी नामस्मरण करतो, मी नामस्मरण केलं, ह्यातला मी हा गेला पाहिजे, ह्यातला मी तुमचा गेला पाहिजे तरच तुमच्या नामस्मरणाला अर्थ आहे. मी आज किती 11 माळा केल्या, मी आज 51 माळा केल्या, शून्य, त्याला अर्थ नाहीये. 51 माळा केल्या पण मी केल्या, मी काढून टाका, अहमपणा काढून टाका, अहंभाव काढून टाका. जर गर्व झालाय तुम्हाला, अभिमान झालाय, तो नकोय महाराजांना. मी जर निघालं तर नाम ते तुमच्या बरोबर त्या नामाशी तुम्ही एकरूप झालात. तुमच्यातला मी जर गेला तर तुमच्या नाम तुमचं तोंडात येणारं नाम हे देवाशी एकरूप झालं. या नामाचं महत्व. आता नाम जप कोणी कोणी म्हणते आम्ही जप लिहून ठेवतो, 11 माळा झाल्या, 21 माळा झाल्या, 25 माळा झाल्या, ठीक आहे, नोंदवायला काही हरकत नाही. पण तुम्ही जप माळ झाली, तुमच्या 11 माळा झाल्या, घेतला डबीत झाकून ठेवली, चला नामाचा या माळेचा आज आपला संबंध संपला, उद्या सकाळपर्यंत. ही जर वृत्ती असेल तर चुकीची आहे. अशी वृत्ती अजिबात असता कामा नये. नाम म्हणजे जीव आणि शिव यांचा दुवा आहे. नाम म्हणजे शिव आणि जीव यांचा दुवा आहे, साधन आहे, साधक आहे. नाम हा सत्संगाचा पाया आहे आणि सत्संगाचा तो कळस पण आहे. नाम म्हणजे आपली वृत्ती नामाशी जर जोडली गेली तर खूप चांगलं आहे ते. म्हणजे अवघड आहे, सोपं काम नाहीये. तुमची वृत्ती नामाशी जोडायला पाहिजे, भगवंताशी तुमची वृत्ती भगवंताशी जोडली पाहिजे, त्या नामाशी जोडली गेली पाहिजे. आणि नाम हे अतिशय सूक्ष्म आहे, वृत्ती पण सूक्ष्म आहे. म्हणजे याचा भावार्थ असा आहे की तुम्ही सतत नामस्मरण करा, सतत देवाचं नाव घ्या. रामाचं घ्या असं नाही, महाराज म्हणजे कोणाचे नाव घ्या, शेवटी सगळे एकच आहे.
महाराष्ट्राला प्रेरित करणाऱ्या विभूतीला आपण सगळ्यांनी म्हणजेच गोंदवलेकर महाराजांना मानव काय म्हणायचं, अभिवादन करू, त्यांना नमस्कार करू आणि 2च मिनिटं श्रीराम जय राम जय जय राम हा आपण जप करू. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जिथे स्वामी पाय
तिथे न्यून काय.